नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. मित्रांनो, दौंड तालुक्याच्या भ्रष्टाचाराची पालेमुळे हे बांधकामात गुंतलेत की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. काल आपण वरवंड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दोन कोटी रुपये खर्च करून त्याची डागडुजी आणि त्याची नवीन स्वरूपाची एक छबी निर्माण करण्यासाठी काम सुरू आहे असं आपण दर्शवलं होतं. तोच प्रकार मी आज पाच साडेपाचच्या सुमारामध्ये कुरकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाहिलेला आहे. कुरकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रकार तर भयानक आहे, मी त्याच्याकडे जाईलच, पण बांधकाम करणे, इमारती उभ्या करणे आणि त्या वापरात येऊ नयेत त्याच्यावरती लाखो कोट्यवधी रुपये खर्च करणे हा एकमेव धंदा दौंड तालुक्यात सुरू आहे का असा प्रश्न आता ऐरणीवर आहे. हे तुम्ही पाहता, हे शवगृह म्हणून वरवंडच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर बांधण्यात आलेला आहे आणि याचा अजिबात वापर झालेला नाही. आज ह्याची अवस्था दयनीय आहे. इथला जो त्याचा कंपाऊंडचा मेन गेट होतं ते आता चोरीला गेलेलं आहे. त्या खोलीच्या आसपास झाडे झुडपे वाढलेली आहेत. खोलीची अत्याव आजची अवस्था अत्यंत वाईट आहे. हे सांगण्याचं कारण काय आहे की वरवंडचं प्राथमिक आरोग्य केंद्र काही दिवसांनी पाटस या ठिकाणी जाणार आहे आणि इथं जिल्हा उपकेंद्राची निर्मिती होणार आहे. त्यासाठी एकोणतीस कोटी रुपये केंद्र सरकारकडून आलेले आहेत. याचा दुरोजा सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता, त्यांचं नाव मला माहिती म्हणजे पूर्ण नाव माहिती नाही आहे, पण त्यांना माळशिकरे साहेब असं म्हणतात. त्यांनी सांगितलेलं आहे की याचा आराखडा सुरू आहे आणि आराखडा सुरू झाल्यानंतर तिथं आपण एक भव्य स्वरूपाची उपजिल्हा रुग्णालयाची इमारत उभी करणार आहोत. मित्रांनो, सांगण्यामागचा एक मतितार्थ आहे की या ठिकाणच्या उप प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी भव्य इमारत अगोदर झाली, नंतर हॉल झाला, त्यानंतर अनेक काही राहण्याच्या सुविधा झाल्या आणि आता त्या सगळ्या नेस्ताबूत करून इथं नव्या इमारतीचं कामकाज सुरू होणार आहे. मी तुम्हाला कुरकुंभ येथील अशाच घडामोडीची व्यवस्था सांगतो. कुरकुंभ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची सुंदर इमारत आहे आणि या इमारतीवरती आता दोन कोटी रुपये खर्च करून तिचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे अशी माहिती मला मिळाल्यावर मी प्रत्यक्षरित्या ते तिथं पाहिलं.
ती इमारत खऱ्या अर्थानं तिच्या भिंती ह्या उत्तम प्लास्टर केलेल्या होत्या. प्लास्टर करून त्या भिंतीची अतिशय चांगली डागडुजी असताना तिथं आता मोडतोड केलेली आहे आणि आरोग्यासाठी लागणारी सगळी अवस्था एका गोडाऊनमध्ये नेऊन टाकलेली आहे. ही व्यथा आणि अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. तालुक्यामध्ये चार असे आरोग्य केंद्र आहेत की तिथं दोन कोटी रुपयांचा निधी प्रति खर्च करून त्यांना नव्यानं रूप देण्यात येणार आहे. मला असं वाटतं तालुक्यातील रुग्णांची उत्तम सेवा होण्यासाठी या दोन कोटी रुपयामधून त्यांना लागणारी यंत्रणा, औषधं, विशेष करून काय एखादी सुसज्ज लॅब, एक्सरे मशीन, अजून आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये असणाऱ्या मशीनी उपलब्ध करून देणं काळाची गरज होती. रुग्णांची सेवा इथं महत्त्वाची आहे. इमारती उंच बांधून, सुंदर बांधून, त्या सुशोभित करून रुग्ण बरा होणार नाही. पण इथं वेगळं चाललंय. इथं फक्त बांधकामे करायची, ठेकेदार जगवायचं की काय, आणि अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी मिळून शासनाचे पैसे गिळंकृत करायचे की काय, असंच तरी सध्या चित्र वाटतंय. एखाद्या एजन्सीला, एखाद्या ठेकेदाराला, एखाद्या अधिकाऱ्याला जर ही घटना चुकीची वाटत असेल तर त्यानं लो आवाज लोकशाहीला बोलवून समोरासमोर चर्चा करावी आणि या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं. आता इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. उद्या आपण तुम्हाला खामगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती सुद्धा दाखवणार आहोत. पाहत राहा आवाज लोकशाहीचा.